नमस्कार मंडळी, आज ना आपण बनवणार आहोत गरमागरम स्टीमी अगदी स्ट्रीट स्टाईलमध्ये veg momos आणि त्याच्यासोबत स्पायसी चटणी पण बनवणार आहोत. आजकाल ना मोमोजची खूप क्रेज चाललेली आहे, पण बाहेरचं खाण्यापेक्षा अगदी घरच्या घरी हायजेनिक आणि हेल्दी खाल्लेलं कधीही चांगलंच ना. आज ना मी तुम्हाला एकदम मार्केटसारखी टेस्ट आणि एकदम सोप्या पद्धतीने मोमोज आणि त्याची चटणी कशी बनवायची हे दाखवणार आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या नवनवीन रेसिपी तुम्ही कधीच मिस करणार नाही. चला मग सर्वात आधी मोमोजची चटणी बनवून घेऊया. इथे मी अर्धा इंच आलं साल काढून घेतलेले आहेत आणि काही लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आणि 4 टोमॅटोला उभे आडवे काप दिलेले आहेत आणि 5-6 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ही काश्मीरी मिरची आहे, फक्त याने कलर येतो, जास्त स्पायसी नाही आहे. मग एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये हे टोमॅटो, मिरच्या, आलं आणि लसूण चांगलं शिजायला ठेवून द्यायचं. हे टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजवायचं, तोपर्यंत आपण मोमोजचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं. काही जण मोमोजच्या वरच्या आवरणामध्ये मीठ वापरत नाही, पण मीठ टाकली ना की त्याला चांगली टेस्ट येते, म्हणून मीठ टाकायचं. आपण गव्हाच्या पिठाची कणिक ज्या पद्धतीने मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आणि वरून तेल लावून थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचं. साधारण 5 ते 10 मिनिटात टोमॅटो आपला चांगला शिजलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही त्याचे साल निघतात ते, म्हणजे टोमॅटो चांगला शिजलेला आहे. हा चटणीचा मसाला एका भांड्यामध्ये काढून ह्या टोमॅटोचे सगळे साल काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात थंड करून चांगलं बारीक वाटण करून घ्यायचं. लाल मिरच्यांमुळे या चटणीच्या वाटणालाच कलर आलेला आहे, तर चटणीला किती छान कलर येईल. आता एका पॅनमध्ये तेल घ्या आणि तेल गरम झालं की ते वाटण टाका. त्या वाटणामध्ये थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ आणि सोया सॉस, व्हिनेगर हे सर्व ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही आहे. आता गॅस बंद करून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. इथं आपली मोमोजची चटणी तयार झालेली आहे. आता आपण मोमोजचं स्टफिंग कसं बनवायचं हे पाहूया. त्यासाठी 2 वाट्या बारीक खिसलेला कोबू, 1 वाटी खिसलेलं गाजर, अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं लसूण, आलं, मिरपूड, मीठ ही सर्व तयारी आधीच करून ठेवलेली आहे. आता एक कढई घ्या, कढईमध्ये तेल टाका, त्याच्यामध्ये आलं लसूण चांगलं थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्या. त्यामध्ये सर्वात आधी खिसलेलं गाजर टाकायचं, त्याच्यामध्ये शिमला मिरची, कांदा हे सर्व 1 मिनिटपर्यंत मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं.
मग त्यामध्येच खिसलेला कोबू टाकायचा. हे सुद्धा मोठ्या गॅसवरच परतून घ्यायचं. या भाज्या मोठ्या गॅसवर परतायचं कारण म्हणजे ह्या हाय फ्लेमवर भाज्या पटकन शिजतात आणि त्यांचा नॅचरल रंग आणि त्यांचा क्रंच टिकून राहतो. साधारण 2 ते 3 मिनिटं हाय फ्लेमवर ह्या भाज्या परतून घ्यायच्या. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, काळी मिरी पूड आणि व्हिनेगर, डार्क सोया सॉस हे सगळं टाकून परत एकदा एखाद मिनिटपर्यंत परतून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता भाज्या छान परतल्या गेलेल्या आहेत, त्यांचा क्रंचसुद्धा तसा टिकून राहिलेला आहे आणि जास्त ओलसर पण नाही झालेला आहे. वरून गॅस बंद करायचा आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे स्टफिंग एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. आता हे स्टफिंग किंवा सारण हे थंड होतंय तोपर्यंत आपण मगाशी मळलेल्या पिठाचे गोळे बनवून घेऊयात. आपण पुऱ्या करतो त्या आकाराचे गोळे बनवून त्याचप्रमाणे पातळ अशी एक पुरी लाटून घ्यायची. या पुरीमध्ये 1 ते 1.5 चमचा स्टफिंग भरून घ्यायचं आणि किनारे फोल्ड करत करत प्लेट्स तयार करून मोमोजच्या शेपमध्ये मोमोज तयार करून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता मी स्टफिंग भरून एक साईड फोल्ड केलेली आहे आणि दुसऱ्या साईडला तसंच दाबत गेलेले आहे. याचप्रमाणे बाकीचे सगळे मोमोज तयार करून घ्यायचे. इथे मी मोमोज बनवायच्या आधी एका साईडला स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवले होते, म्हणजे आपले मोमोज तयार होत आहेत तोपर्यंत एका साईडला पाणी पण उकळतंय. आता हे मोमोज झाकण लावून स्टीमरमध्ये 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायचे. मोमोजचा ट्रान्सपरंट कलर झाला की समजायचे मोमोज तयार झालेले आहेत. मोमोज आतून मस्तपैकी मऊ आणि लुसलुशीत तयार झालेले आहेत. हे मस्त गरमागरम मोमोज स्पायसी रेड चटणी बरोबर सर्व करा. हे घरी बनवलेले मोमोज तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा चविष्ट आणि सोप्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.